Phaltan तालुक्यातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात तपासादरम्यान धक्कादायक बाब समोर आली. आत्महत्या केलेली डॉक्टर तरुणी आणि प्रशांत बनकर हे रिलेशनशिपमध्ये होते. काही महिन्यांपूर्वीच दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला होता. मात्र प्रशांतला डेंग्यू झाल्यानंतर दोघे पुन्हा संपर्कात आले आणि नातं पुन्हा जुळलं. मात्र प्रशांतला लग्नास नकार दिल्याने डॉक्टर तरुणीने आत्महत्या करण्याची धमकी दिली होती, अशी माहिती पोलीस तपासात समोर आली. दोघांमध्ये झालेल्या फोन कॉल्स आणि व्हॉट्सअप मेसेजच्या रेकॉर्ड्स पोलिसांनी हस्तगत केले. प्रशांत बनकर हा डॉक्टर तरुणी राहत असलेल्या घराच्या मालकाचा मुलगा आहे. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत प्रशांत बनकर आणि निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने याला अटक केली. बदने विरुद्ध डॉक्टर तरुणीच्या सुसाईड नोटमध्ये चार वेळा बलात्कार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. दरम्यान राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सोमवारी फलटण उपजिल्हा रुग्णालयाला भेट देऊन या प्रकरणाचा आढावा घेतला. त्यानंतर या पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या, डॉक्टर तरुणीने आत्महत्या करण्यापूर्वी आरोपी प्रशांत बनकर याला शेवटचा मेसेज केला होता. मात्र उपनिरीक्षक बदने याच्याशी तिचा संपर्क सहा महिन्यांपूर्वी संपलेला होता. तपासात आणखीन एक धक्कादायक बाब समोर आली असून लक्ष्मीपूजनच्या दिवशी डॉक्टर तरुणी आणि प्रशांत बनकर यांच्यात फोटो काढण्यावरून किरकोळ वाद झाला होता. फोटो व्यवस्थित न आल्यानं झालेल्या वादानंतर डॉक्टर तरुणी घरातून बाहेर पडली आणि ती जवळच्या देवळात गेली. त्यानंतर बनकरच्या वडिलांनी तिची समजूत काढून तिला परत आणलं. त्यानंतर आत्महत्येपूर्वी प्रशांत बनकरला मेसेज पाठवला, मात्र त्याचा फोन त्यावेळी बंद होता आणि आत्महत्येपूर्वीच्या या मेसेजमधून अनेक महत्त्वपूर्ण बाबी समोर येण्याची शक्यता असल्याचं रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय.